गोंदिया पोलिसांनी चोरीला गेलेले पन्नास मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना अक्षय तृतीयेच्या शुभ जिल्ह्यात बस स्थानक आठवडी बाजार तसेच रुग्णालयांतून रेल्वे स्थानक येथून मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या असल्याची तक्रार नागरिकांकडून पोलिसांकडे करण्यात आली होती यावेळी पोलिसांनी सायबर सेलची मदत घेत चोरीला गेलेले मोबाईल शोधून काढत नागरिकांना अक्षय तृतीयाचे औचित्य साधून परत केले आहे यात महागड्या मोबाईलचा समावेश असून चोरट्यांनी डल्ला मारला असता पोलिसांनी हे मोबाईल शोधून काढत नागरिकांना परत केले तर यापुढे एखाद्या व्यक्तीचा मोबाईल हरवला असल्यास किंवा चोरीला गेल्यास तुम्ही त्याची तक्रार पोलिसात करून आपला मोबाईल पुन्हा मिळवू शकता असे आवाहन पोलीस विभागाकडून देण्यात आले आहे ते लोकांना परत केलेले आज अक्षय तृतीयचा मुहूर्त आहे आणि या चांगल्या मुहूर्तावर आपण पन्नास मोबाईल रिकवर करून आपल्या शहर पोलीस स्टेशनने ते सर्व जे ज्यांचे मोबाईल हरवलेले होते किंवा चोरीस गेले होते त्या सर्वांना बोलवून आज चांगल्या मुहूर्तावर तिचे सर्व मोबाईल त्यांना परत दिलेले आहेत ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे मी सर्व शहर पोलीस स्टेशनच्या टीमचे सर्व आमच्या डी बी टीमचे सर्व पोलीस स्टेशनच्या स्टाफचे अभिनंदन करते ज्या लोकांचे मोबाईल हरवले असतील त्या लोकांना आपण काय आवाहन का ज्यांचे मोबाईल हरवले असतील आणि असे लोक तक्रार देत नाही त्यांच्यासाठी काय आवाहन करणार आपण मी असं सांगू इच्छिते की ज्यांचे मोबाईल हरवलेले आहेत त्यांनी नक्कीच पोलिसांवर विश्वास ठेवावा आणि आपली तक्रार द्यावी पोलिस नक्कीच आपल्या आता एवढं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे की आपल्याला मोबाईल रिकवरीसाठी बरेचसे मार्ग असतात त्या त्यानुसार आपण त्याचा वापर करून बरेचसे मोबाईल रिकवर करतो त्यामुळे पोलिसांवर विश्वास ठेवून लोकांनी आपल्या तक्रारी दिल्या पाहिजे अंदाज घेऊन पाहू काय तुमचा मोबाईल तुम्हाला परत मिळालेला आहे पोलिसांनी मोबाईल परत आहे काय सांगाल की नाही मी यांच्याबद्दल अगा खूप अभिनंदन म्हणतो त्यांना की त्यांनी आपलं एवढं महिना मोबाईल आपल्याला मिळवून दिलं अतो राष्ट कष्ट करून त्यांनी हे वस्तू आपल्या जेवढं आपल्याला आणून दिली आणि आज एवढ्या चांगल्या दिवशी ते आपल्याला मिळत आहे त्याच्याबद्दल त्यांचा खूप खूप अभिनंदन जे लोकं मोबाईल घराचा तक्रार नाही अशा लोकांना आपण काय सांगितलं दादा माझं एक म्हणणं हे येणार त्याच्यामध्ये की आपल्यासोबत आपल्यासोबत काही गलत झाला मोबाईल आपला गेला आहे तर आपला काम आहे तक्रार करणे आणि विशेष करून मी जे गोंदिया सिटीचे थायनदार साहेब आहेत सूर्यवंशी साहेब यांचा खूप खूप अभिनंदन करतो जे जे की ते जे प्रकारची सेवा देत आहेत तसेच गोंदियाची जे जी बी टीम आहे बाकी पूर्ण गोंदियाच्या स्टाफ सिटीच्या एवढे चांगले काम करत आहेत का ज्याच्यामुळे गोंदिया शहरामध्ये वाढत्या क्राईमवर थोडा वचक बसत आहे प्रतिनिधी राधा किसन सुटे एन न्यूज मराठी गोंदिया